हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळे सकाळची दिवसाची सुरुवात झालेली आहे माझी आणि थोडंसं मी चहा घेतला आहे इथं. आज आज टिफिन नाही आहे मिस्टरांचा, आज ते ते ब्लड डोनेट करणार आहेत, तर त्यामुळे जेवण वगैरे बाहेरच करणार आहेत. तर आज टिफिन नसल्यामुळे मग पहिल्या म्हणजे उठल्यापासून क्लिनिंगलाच डायरेक्ट सुरुवात केली आणि आंघोळीसाठी पाणी पण गरम करत ठेवलं, तोपर्यंत झाडू वगैरे होईपर्यंत मग पाणी पण गरम होऊन जाते. आणि आधी थोडंसं चहा आणि थोडंसं काहीतरी खाल्लं आहे, तर त्यामुळे आता लगेच भूक नाही आहे. तर आता आंघोळ वगैरे झाली माझी, तर आता फरशी पुसून घेते. तर पाण्यामध्ये पहिलं मीठ आणि हळद टाकून घेतली. सध्या गोमूत्र संपलं आहे माझ्याकडचं, तर त्यामुळे ते नाही टाकलं. तर आता फरशी पुसून घेते पूर्ण सगळी. आणि आता फरशी पुसून होते तर सकाळपासून म्हणजे खरं तर कंटाळा येतो, एक दोन दिवस झाले, कारण कंटिन्यू काम काम होतं आहे, रात्रभर झोप नाही नीट, त्यामुळं खूप त्रास होतो आहे. तर इकडं कढीपत्ता आहे, तर कढीपत्त्याचे थोडेसे मी जे डहाळे येतात ते असे पूर्ण छाटलेत थोडेसे, म्हणजे कट केलेत. तर कढीपत्त्याचे पाणी पिवळं पडायला लागलेत, म्हणजे ते खराब व्हायला लागले. तर त्यासाठी थोडंसं मग त्याचं असे थोड्या थोड्या अशा ज्या फांद्या आहेत तर त्याची छाटणी केली. आणि आता मला खूप दिवस झाले कढीपत्त्याची म्हणजे पानांची चटणी बनवायची होती, तर होतच नाही. आज तर ट्राय करते होतं आहे का बघू. आणि ह्याला ज्या पानांना आहे हे बॅक साईडला असे थोडेसे काळे काळे असे स्पॉट येतात, तर त्याला बुरशी किंवा फंगस वगैरे असेल तर ते तसं येतात. तर यामुळे आता हे क्लीन पण करायला खूप वेळ लागेल. तर आता हे कढीपत्त्याचे पानं भिजत घातले पाण्यामध्ये आणि आता थोडासा चहा घेते. क स्वतःसाठी पण खरं तर वेळ म्हणजे दिला पाहिजे थोडासा, पण मला तर आता भेटतच नाही आहे, पण तरीही मी ट्राय करते. आणि आता माझं हेच नियोजन चाललेलं आहे की काय करायचं, कुठलं काम, म्हणजे निवांत असं बसू पण शकत नाही. तर आता विही पण अजून उठलेली नाही आहे, तर तोपर्यंत मग मला सगळी बाकीची कामं आवरून घ्यायची आहे. आणि आता बाळाच्या आधी गुट्टी उघडून ठेवते, म्हणजे ती कधीही उठली तर मग थोडंसं गरम करते आणि मग लगेच तिला पाजून देते, म्हणजे मग थोडंसं सकाळचं तिचं पोट भरतं. आणि आता मग बाकीची कामं, तर विही उठायच्या आधी मी म्हणजे ठरवलेलं की रांगोळी काढून घ्यायची बाहेर, पण नेमकी मी रांगोळी काढायला आणि ही उठायला, कारण सगळी रांगोळी विस्कटत राहते मग बाहेर इकडं पॅसेजमध्ये, तर त्यामुळे मग ती उठायच्या आधी काढून घ्यायची होती, पण शेवटी नाही झालं. मग रांगोळी छोटीशी अशी पटकन काढली. आणि रोज रोज नवीन नवीन डिझाईन काय काढायच्या पटकन आठवतही नाही, मग जसं सुचतं तसं काही तर मग काढते मी पटकन, कारण हिला घेऊन करायचं म्हणजे खूपच डिफिकल्ट टास्क टास्क असतो सगळा माझ्यासाठी.
नको ग ही, बास तेवढीच घे आणि तिथं नको काढू. मी तुला ही झाली का माझी काढून झाली लगेच.
तर आता रांगोळी छानशी काढून झाली.
तर तुम्हाला आवडले तर नक्की सांगा कमेंट करून. तर आता बाळाला घुटी पाजून घेते. परी पण उठली इकडं आणि आता परी पण म्हणजे तिला रोज थोडीशी गुटी घातली सकाळचं की मग सकाळचं पण कपडे चेंज करून देते आणि संध्याकाळची पण आंघोळ घालून देते. म्हणजे दोन तीन वेळी कधी कधी कपडे पण चेंज करून घेते. मग आता तिचं झालं की मग आता तिचं छानसं आवरते, मग म्हणजे पटकन मग मी देवपूजा करत बसते. म्हणजे मग लगेच जरी उशीर झाला तरी चालतो, लगेच काही गडबड नसते मग. तर आता बाळाला परीला छान तयार करते.
तर आता
परीचं पण आवरले, मग त्याच्यानंतर आता देवपूजा करणार. तर आता देवपूजा छान झाली माझी. आणि आता मग नामस्मरण, तर नामस्मरण करताना तर मी दाखवते, पण माझं अजूनही कॉन्सन्ट्रेशन होत नाही आहे पूर्ण. म्हणजे जे आपण जप करतात तर त्यावेळी खूप म्हणजे खूप कॉन्सन्ट्रेशन लागतं जर व्यवस्थित करायचं असेल तर. तर हे मी हळदी म्हणजे हळदीचं जे आहे तर इथं दरवाजावरती स स्वस्तिक बनवते. तर हे ॲक्च्युली म्हणजे मी एका पॉडकास्टमध्ये बघितलेलं की असं म्हणतात की असं जर हळदीचं किंवा कुंकवाचं असं जर म्हणजे स्वस्तिक बनवलं तर आपल्या घराला किंवा आपल्या म्हणजे घरच्या लोकांना नजर नाही लागत. तर म्हणजे मी ट्राय करायचं म्हणून बनवलं आणि तसंही काही जात नाही आहे, फक्त हळदीचं तर बनवायचं आहे तर, आणि ते बनवलं तर म्हणजे दिसतं पण छान. तर आता बाहेर माझं उंबरठा लेपन वगैरे पण झालं आहे, रांगोळी तर आधीच काढलेली, आता पूजा पण झाली. आणि मग ते स्वस्तिक पण कसं दिसते तर दाखवते तुम्हाला. आणि उंबरठा लेपन करताना ह्याच्यामध्ये मी हळद, चंदन आणि गोमूत्र थोडंसं पाणी वापरते. चंदन पावडर किंवा लिक्विडमध्ये भेटतं तर तेही वापरतात, किंवा गुलाबजल वगैरे पण वापरतात काही काही लोक. तर आता हे झालं उंबरठा लेपन. तर ते हळदीचं स्वस्तिक जे बनवलेलं तर ते पण सुकलं, आता किती छान दिसते पहा. तर आता ते झाल्यानंतर मग नामस्मरण, तर नामस्मरण करताना असं विहीमध्ये मध्ये येत राहते. मग तेच मी मगाशी म्हटलं की कॉन्सन्ट्रेशन होत असेल तर व्यवस्थित करायला पाहिजे, पण सध्या मी करते, ट्राय तर करते ॲटलिस्ट. सुरुवातीला जे ध्यानात जे ध्यान करतात तर त्याची सुरुवातीची अवस्था तीच असते की मेन आपलं कॉन्सन्ट्रेशन झालं पाहिजे. तर त्यासाठी शांतता खूप महत्त्वाची आहे खरं तर, पण रोज थोडा वेळ तरी स्वतःसाठी द्यायलाच पाहिजे असं. तर त्याच्यानंतर मग मी जेवण बनवलं, चपाती बनवल्या आणि इथं शेपूची भाजी बनवली आणि भात पण बनवला. तर आमटी नव्हती तर त्यासाठी दही होतं, तर त्यामुळं मग नाही आमटी बनवली. आणि इकडं पाठीमागं जे बैल होते तर ते खूप छान असे सजवलेले, म्हणजे त्यांच्या पायापासून ते एकदम शिंगांपर्यंत असे खूप छान कलर वगैरे केलेले. तर त्याच्या तिथं फोटो काढत होते, पण एवढा वरतून असं ते नीट शूट नाही करता आलं. तर ते त्या दुपारी आराम केला. मग त्याच्यानंतर आता संध्याकाळची तयारी, परीला दूध पाजलं, आता तिच्या आंघोळीची तयारी चालली. तर इथं आता तिची शेको म्हणजे तिच्यासाठी शेकोटी पेटवते, विस्तव शेकायला पाहिजे त्यामुळं. तर इथं धूर पण होतोय, तर थोडासा त्रास पण होतोय. आणि आता हल्ली हवा खूप येते, म्हणजे जास्त हवा असते, तर त्यामुळं मग पटकन म्हणजे करायचं. उद्या असं ठरवते की लवकरच आंघोळ घालायची, कारण वारा खूप आहे आणि भीती पण वाटते. तर तर झाली आंघोळ वगैरे सगळं झालं परीची. आणि आता मग संध्याकाळची देवपूजा. आणि आता हे देवपूजा म्हणजे दिवा लावला. आणि आता इकडं आज मी करणार आहे चीज पराठे. तर त्याच्यासाठी मी इकडं कांदा चिरून घेतला आहे, थोडीशी मिरची मोठी मोठी चिरून घेतली आणि याच्यात कोथिंबीर टाकली थोडीशी बारीक चिरलेली. आणि याच्यात दोन बटाटे उकडून घेतलेत मी आणि आता ते पण पूर्ण खिसून घ्यायचे. खिसून घेतलं की काय होतं, त्याच्यात गाठी वगैरे राहत नाही, तर स्मॅश पण करू शकता असंच बारीक, पण त्याच्यात थोड्याशा गाठी वगैरे राहतात तर ते खाताना कधी कधी चांगलं नाही लागत किंवा लाटताना मध्ये येतं. आणि ह्याला मी फक्त म्हणजे गव्हाचे पीठ वापरणार आहे, त्यामुळे ते एकदम हेल्दी होऊन जाते. आणि आता इथं चीज पण वापरणार आहे मी. तर हे चीजचे चीजचे छोटे छोटे क्यूब भेटतात, तर ते असे बरे पडतात वापरायला, कारण आपल्याला जेवढं लागतं तर तेवढंच ते वापरता येतं. तर आता हे सगळं बटाटा ह्याच्यामध्ये पूर्ण खिसून घेते व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्ये चीज पण हे लहान मुलांसाठी एकदम हेल्दी असं कधीतरी ट्राय करायचं, कारण लहान मुलं तेच तेच जेवण जेवत नाही, मग असं वेगळं काहीतरी जेवलं बनवलं तर ते खूप छान असे खातात.
आणि खिसून घेते.
तर आता ह्याच्यासाठी जास्त मसाले नाही वापरणार आहे मी. तर ह्याच्यामध्ये थोडासा मी हळद पावडर टाकते, थोडंसं गरम मसाला आणि थोडासा धनिया पावडर, मग ते पण एकदम थोडी थोडी अशी क्वांटिटी, जास्त नाहीच टाकलं ह्याच्यामध्ये. तुम्हाला टाकायचं असेल तर तिखट पण टाकू शकता. आणि मी थोडंसं मीठ टाकले चवीनुसार आणि बाकी काहीच नाही. आणि ह्याच्यामध्येच खूप छान टेस्टी लागतात. हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं, कारण मग हाताने नाही मिक्स केलं स्पूननी कधी कधी राहून जातं तसंच म्हणजे पावडर वगैरे, तर त्यामुळे हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि जसं आपण छान पुरणपोळी बनवतो तर तसं व्यवस्थित असं सारण करून म्हणजे सारणासारखं असं व्यवस्थित असं गोळ्यामध्ये घालून घ्यायचं आणि पूर्ण व्यवस्थित गोळा बंद करून घ्यायचा. आणि आता हे बघा आपले पराठे छान असे रेडी आहेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल आणि माझे नवीन बाकीचे पण ब्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.